जय जगदंबा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कपिल दादा कोंरके यांनी घेतली मराठायोद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. यावेळी बोलताना डॉक्टर कपिल कोरके म्हणाले की, दादा, तुमची प्रकृती सगळ्यात महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्ही कमीत कमी उपचार तरी सुरू ठेवावेत, अशी विनंती डॉक्टर कपिल कोरके यांनी मराठा योद्धा जरांगे पाटील यांना विनंती केली. या भेटीप्रसंगी पैलवान नंदकुमार पांढरमिसे, पत्रकार आनंदकुमार डुरे, शहाजी आगलावे, बंडू वाणी, आनंद कोरके, सचिन ताटे, ज्ञानेश्वर ताटे आदी उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आम्ही अंतरवाली सराटीमध्ये पोहोचलो. पाटलांची भेट घेतली. पाटलाला एकच सांगितलं की कमीत कमी तुम्ही उपचार तरी घ्या, कारण तुम्ही चांगले असले तरच आपण आंदोलन पुढं म्हणजे शक्य करू शकतो आणि आपल्या मागण्या आपण मान्य करू शकतो. तुमच्या प्रकृतीत फक्त तुम्ही काळजी घ्या, ही पाटलांना आम्ही विनंती केलेली आहे.